आपल्याला नेहमी प्रश्न पडतो की गुरुजींनी ब्राह्मणांनी सांगितलेले सर्व उपाय केले, व्रत केली, उपवास केले, मग तरीही परिस्थिती जैसे थे, मग करावे तरी काय? रोज सकाळी संध्याकाळी सांगितल्याप्रमाणे तुपाचा तेलाचा अखंड दिवा लावला तरीही परिस्थितीत काहीच सुधारणा होत नाही. पोथी वाचून झाली तरीही आशेचा किरण काही सापडत नाही. पत्रिकेत दोष आहे, बाहेरच्या बाधेची लागण लागली आहे, मूठ बाधा आहे, तेव्हा ह्या मंत्राचा तुम्ही जप करा असं गुरुजींनी सांगितलं आहे. पण मग मंत्र जप करून पण काहीच सुधारणा नाही, दादा तुम्ही तरी मार्ग सांगा, अशा अनेक कमेंट मला रोज मिळतात. मग मी विचार केला की या महत्त्वाच्या विषयावर तुमच्यासाठी व्हिडिओ बनवलाच पाहिजे की बाहेरची बाधा होणे किंवा करणी करणे किंवा कोणी मूठ मारणे म्हणजे नेमकं काय, आणि तुम्हाला दिलेला मंत्र म्हणत असताना तो मंत्र म्हणण्यापूर्वी त्याला अनलॉक कसा करावा, ते केलित मंत्र आहेत का सिद्ध मंत्र आहेत, हे सगळं ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आज मी सांगतो. आपल्या सगळ्यांच्या बऱ्याच अडचणी आहेत. सगळं काही पूर्वी सुरळीत चालू होतं, पण अचानकपणे आपली नोकरी, आपला व्यवसाय संपुष्टात आला आणि कोणत्याही कार्यात यश काही हाती लागलं नाही. प्रत्येक धंद्यात तोटा सहन करावा लागत आहे आणि कोणतेही कार्य सफल होत नाही. शॉर्टमध्ये सांगायचं म्हटलं म्हणजे हातात पैसा टिकतच नाही. असे जेव्हा घडते तेव्हा त्यामागील योग्य कारण लक्षात घेऊनच आपल्याला मार्गावर पुढे पाऊल टाकावे लागते. त्यानुसारच योग्य उपाय आणि जाणकार व्यक्तीचं मार्गदर्शन मिळणं हे खूप महत्त्वाचं आहे. आता जे बाहेरची बाधा लागते ते बाहेरची बाधा लागलेल्या व्यक्तीला खूपशा अडचणींना सामोरे जावे लागते आणि त्या संदर्भात मी मागच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन केलं. पहा, तुम्ही जेव्हा सांगितलेला मंत्र म्हणायला सुरुवात करता तेव्हा एक गोष्ट लक्षात घ्या की कोणताही मंत्र हा निश्चित नसतो, तो प्रत्येकजण करू शकतो, परंतु तो जपण्याची तुमची योग्य पद्धत असली पाहिजे आणि त्याचा जप करण्याचा हेतू हा तुमचा पुण्यपूर्ण असावा. ओम नमः शिवाय या मंत्रामध्ये इतकी शक्ती आहे की फक्त ह्या एका मंत्राचा जप करून कुंडली जागृत केली जाऊ शकते. या तंत्रमंत्र शिकण्याच्या विद्येमध्ये मुद्रा देखील आवश्यक आहे. मुद्रा कशी करायची हे जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही देवांना कसे प्रसन्न करू शकाल? पहा, मंत्रजप करणे आवश्यक नाही, परंतु ज्या देवासाठी तुम्ही मंत्र जप करणार आहात त्या देवाप्रती तुमची भक्ती असली पाहिजे आणि हाताच्या मुद्रा कशा करायच्या हे देखील तुम्हाला माहीत असलं पाहिजे. ह्या तंत्राचा आणि मंत्राचा वापर कोणी चांगल्या कामासाठी करतं तर कोणी वाईट कामासाठी करतं. तुम्ही तुमच्या कुटुंबाला एका वेगळ्या उंचीवर नेऊ शकता जर तुम्ही चांगल्या हेतूने तंत्र आणि मंत्र विद्येचा वापर करत असाल. जेव्हा कोणी तुमच्यावर या गोष्टींचा प्रयोग करतं तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा, त्यांनाही त्यांच्या कर्माचं फळ लवकरच मिळणार आहे. सिद्धीचा साधा अर्थ समजून घ्यायचं झालं तर पूर्ण श्रद्धा असा आहे. म्हणजेच समजा एखाद्या व्यक्तीकडे सिद्धी आहे की तो मंत्र वापरून पाण्याचे दुधात रूपांतर करू शकतो. आता ती व्यक्ती जेव्हा आपला मंत्र उच्चारते तेव्हा त्या मंत्रावर त्या व्यक्तीचा आणि त्या मंत्रावरचा परिणाम जो असेल त्याच्यावर त्या व्यक्तीचा पूर्ण विश्वास असतो. तेव्हाच आपण म्हणतो की त्या व्यक्तीची एक विशिष्ट सिद्धी आहे. मंत्रावर किंवा देवतेवर पूर्ण श्रद्धा एका दिवसात होत नाही, ती एक प्रक्रिया आहे आणि या प्रक्रियेला कोणत्याही मंत्राची किंवा त्याच्याशी संबंधित देवतेची आणि बाह्य शक्तीची साधना म्हणतात. गणेशाला रिद्धी आणि सिद्धी या दोन बायका असल्याचं आपण म्हणतो. रिद्धी ही आत्मसिंचन शक्ती आहे ज्याद्वारे सिद्धी प्राप्त करता येते. रिद्धीशिवाय कोणतीही सिद्धी शक्य नाही. वेगवेगळ्या सिद्धी वेगवेगळ्या देव आणि बाह्य शक्तींशी संबंधित आहेत आणि त्यांचे शेकडो प्रकार आहेत. वेगवेगळ्या सिद्धींमध्ये विविध स्तराच्या शक्ती अंतर्भूत असतात आणि त्या त्यांच्या अंतर्भूत शक्तीनुसार साधकाची परीक्षा घेत असतात. मंत्रसिद्धीमध्ये शाबर मंत्राची सिद्धी करणं हे सगळ्यात सोपं आहे. जर तुम्हाला शाबर मंत्राची सिद्धी करायची असेल तर त्याने तुम्हाला या सिद्धीचा मंत्र एका ठराविक ठिकाणी आणि विशिष्ट वेळी सांगितला तर तुम्हाला तीच सिद्धी त्यावेळी मिळेल. या सिद्धींचा वापर आपण ताप, कावीळ, मधमाशीचा डंख यासारख्या सामान्य आजारांवर करू शकतो. ज्याच्याकडे या सिद्धी आहेत तो या आजारांनी ग्रस्त असलेल्या व्यक्तीला काही क्षणातच बरा करू शकतो. ज्या लोकांना सामान्य लोक तांत्रिक मानतात त्यांच्याकडे बाह्य शक्तींची सिद्धी असते, मात्र या लोकांचा व्यवस्थेशी काही संबंध नसतो. हे तांत्रिक लोक या सिद्धींचा वापर करून लोकांना मूर्ख बनवतात. हे लोक पिशाच, भूत, ब्रह्मराक्षस इत्यादी नकारात्मक बाह्य शक्तींची पूजा करतात आणि त्यांची मदत मिळविण्यासाठी मग अत्यंत घाणेरडी प्रक्रिया पार पाडतात. बघा, मी तुम्हाला बायंगीची घाणेरडी विद्या होती ती सांगितली आहे, तर तशा प्रकारची विद्या हे लोक पार पाडतात. कर्णपिशाचिनी, घटपिशाचिनी ह्या त्यातल्याच काही साधना आहेत. पिशाच्य सिद्धी म्हणजे पिशाच्य आपल्या ताब्यात आले असे लोकांना वाटते, पण तसं नसतं.
व्हॅम्पायरद्वारे कोणतीही सिद्धी प्राप्त करणे म्हणजे तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही त्या पिशाचला बोलवू शकता आणि ते पिशाच तुमच्यासाठी एक विशिष्ट काम करण्यास बांधील आहे, एवढंच खरं. समजून घ्या की व्हॅम्पायर ही विश्वाची एक शक्ती आहे जी मानवापेक्षा कितीतरी वरचढ आहे आणि माणूस त्यांना कधीही आपले सेवक बनवू शकत नाही. आणि इतर बाह्य शक्तींच्या बाबतीतही असेच आहे. जेव्हा कोणी स्वतःच्या फायद्यासाठी या शक्तींचा वापर करतो तेव्हा त्याला किंमत ही मोजावीच लागते. या जगात काहीही फुकट मिळत नाही. हा एक प्रकारचा करार असतो. जेव्हा कोणी बाह्य शक्ती आणि बाह्य शक्तींची मदत घेतो तेव्हा त्या शक्तीच्या बदल्यात त्याला काहीतरी द्यावे लागते. आता त्या शक्तीच्या बदल्यात ती शक्ती काय घेणार हे सर्वस्वी ते शक्तीच्या स्वभावावर अवलंबून असतं. लक्षात ठेवा, ज्याचे नाव व्हॅम्पायर आहे तो चांगला असू शकत नाही. अशा शक्तींचा वापर करणाऱ्याला शेवटी दुर्दैवाचा सामना करावा लागतो. काही लोक असा देखील दावा करतील की त्यांच्याकडे हनुमानजी, महादेवी यांच्या सिद्धी आहेत, परंतु प्रत्यक्षात अशा लोकांकडे सर्व नकारात्मक सिद्धी असतात. आता जर त्याने सत्य सांगितले की त्याच्याकडे पिशाच सिद्धी आहे तर त्याच्याकडे येणार तरी कोण? त्यामुळे असे लोक वेगवेगळ्या देवी देवतांच्या नावांची मदत घेतात आणि सामान्य लोकांना मूर्ख बनवतात. महर्षी विश्वामित्र यांनी यज्ञकाळात त्यांच्या सुरक्षेसाठी नट यक्षिणीची पूजा केली होती. विश्वामित्र यांनीच भगवान प्रभू श्रीरामांना आणि लक्ष्मण यांना बाल आणि अतिबाला नावाच्या सिद्धी शिकवल्या, ज्याचा उपयोग करून त्यांना त्यांच्या वनप्रवासाच्या सुरुवातीच्या काळात थकवा किंवा भूक लागली नाही किंवा तहानही लागली नाही. लोक म्हणतात आणि असे देखील मानतात की एका मंत्राचा 1.25 लाख वेळा जप केल्याने तो मंत्र परिपूर्ण होतो. लोक गायत्री आणि महामृत्युंजय मंत्राबद्दलही असेच म्हणतात. जर एखाद्या व्यक्तीने एका दिवसात एका मंत्राच्या 10 जपमाळ केल्या, जे केवळ एका तासाचे काम आहे, तर त्याने त्या मंत्राची तथाकथित सिद्धी केवळ 125 दिवसात प्राप्त केली पाहिजे. आता जे लोक असा दावा करतात त्यांना विचारा की सिद्धी प्राप्त झाल्यावर ते या मंत्राचा उपयोग करून काय करू शकतात. बघा, मंत्र हा नेहमी गुप्त ज्ञानाचा विषय आहे. लोक ज्या वाक्यांना मंत्र म्हणतात त्यातले काही मंत्र हे श्लोक आहेत किंवा स्तोत्र आहेत. मंत्रदीक्षा नेहमीच गुरुमुखातून होते. कोणताही जाणकार गुरु आपल्या शिष्याला वर्षानुवर्ष त्याची परीक्षा न घेता कोणताही मंत्र सांगणार नाही आणि तरीही तुमच्या शरीराला मंत्र सहन करण्यास 1 ते 2 वर्ष लागतील.
आपल्या गुरुवर आणि त्यांनी दिलेल्या मंत्रावर पूर्ण विश्वास असणे हीच मंत्र फलदायी होण्याची पहिली अट आहे. इतकं होऊनही मंत्र सिद्ध व्हायला आणि फलदायी व्हायला बरीच वर्ष लागतात. जेव्हा तुम्ही मंत्राच्या त्या टप्प्यावर पोचता तेव्हा तुम्ही स्वतः मंत्र बनता आणि तेव्हाच तो मंत्र फलदायी होतो. बघा, सिद्धींच्या पलीकडे जाणे ही सिद्धीची सर्वोच्च अवस्था आहे आणि जेव्हा कोणी ही अवस्था प्राप्त करतो तेव्हा तो स्वतः स्वयंसिद्ध होतो आणि ह्या टप्प्यावर पोचलेला माणूस जे काही म्हणतो ते सत्य होते. अघोरी हे देखील स्वयंसिद्ध आहेत, पण ते कर्तृत्वाच्या मागे धावत नाहीत, कारण ते त्याच्या पलीकडे गेलेले आहेत. तेव्हा मंत्र सिद्ध करताना तुमच्या गुरूंवर, तुमच्या कुळदेवतेवर जर तुमचा पूर्ण विश्वास असेल आणि तुमची कोणत्याही परीक्षेत उडी घेण्याची तयारी असेल, आगीत उडी घेण्याची तयारी असेल, तरच मनापासून त्याला स्वीकारून तुम्ही त्या मंत्र जपाच्या प्रक्रियेमध्ये उडी मारा. मंत्र साधनेबद्दल तुमचे काय मत आहे मला कमेंटच्या माध्यमातून सांगा. मंत्र म्हणत असताना तुम्हाला फरक पडला नाही त्यामागचे कारण काय आहे हे देखील तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून सांगा. अशीच महत्त्वाची माहिती मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत घेऊन येईन. आता आज्ञा असावी. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.